बोला मॅडम. पल्लवी मॅडम बोला, हातवर आहे.
हॅलो. हां मॅडम.
हा बोला ना. हा बोला ना.
आज मी omkaraचा प्रयोग केला.
हम्म.
माझं कालचं दूध होतं, तर मी सकाळी 12 वाजता तापवलं होतं ते दुपारी आणि नंतर पुन्हा तापवलं नव्हतं, फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर सकाळी उठून बघितलं तर ते नासणार होतं, खाली असं लागायला लागलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
तो व्हाईट लेअर तयार झालेला होता.
हम्म.
तर मग मी त्याला omkar म्हटलं त्याच्यावर 10-12 वेळा आणि मग तापवलं, तर नासलं नाही दूध.
हम्म. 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 छान ना, बघा. <laughs> तुम्हाला हे माहिती होतं का?
नाही नाही, मी प्रयोग करते, झाडांना पण omkar
मग?
हा, हॅलो.
देते.
हम्म. हम्म. गायत्री मंत्रा कसं इफेक्ट येतं तसं तुम्ही दुधावर omkaraचं बघा, सगळ्यांनी ऐका आणि छानच तुम्हाला रिझल्ट आला.
हां.
शेअर केल्याबद्दल धन्यवाद पल्लवी मॅडम. तर सगळ्यांनी हे प्रयोग करून बघायला काही हरकत नाहीये. आणि आपण काल बघितले पिरॅमिड मधले आपले टाकलेच आहेत व्हिडिओ आपण, की नुसतं हातावर omkar काढल्याने काय झालं, स्टिकर लावल्याने काय झालं. धन्यवाद पल्लवी मॅडम. अंजली मॅडम बोला, अनम्यूट दिसताय.
धन्यवाद, धन्यवाद मॅम.
अंजली मॅडम अनम्यूट दिसताय, बोलायचंय का?
आत्मवंदन मॅडम.
हा, आत्मवंदन बोला ना.
हो. काल पण आपण omkar साधनेमध्ये मॅडम पाण्यावर घेतलं होतं ना omkar, तर ते कालचं तर पाणी नारळातल्या पाण्यापेक्षा गोड होतं आणि आजच्या तर पाण्याची चव एवढी अप्रतिम आहे ना.
हम्म. हम्म.
आता जस्ट पाणी पिले आणि अनम्यूट झाले, इतकं सुंदर, इतकं छान पाणी लागलं, ते सांगावं वाटलं.
हम्म. बघा, हाय का?
खूप छान.
किती छान. आणि थोडस जे आपण स्त्री यंत्र जे म्हटलं ना ओमटतं, त्याला अर्धा तास लागतो ऍक्च्युली.
हो हो.
तर तुम्ही हा अर्धा तासाचा प्रयोग करून बघा त्यावेळेला.
हो मॅडम, उद्या करणार आहे श्रीयंत्राचा पण प्रयोग.
हा हा. आणि पाणी तर गोड लागतं, आपण हे नेहमीच बघतो आपल्या कार्यक्रमांमध्ये, पण आज जास्त गोड लागलं म्हणताय तुम्ही, छान.
खूप छान ध्यान पण झालं. आजचं खूप इतकं वेगळं पाणी आहे ना मॅडम.
मग घरातल्या लोकांसाठी काही ठेवलंय का नाही, का फक्त छोटं पेला ठेवलंय?
मोठा घेतलेला आहे पेला भरून आणि वरून घेतलं मी ते, आता डाव्या हातानच घेतलं पण वरून घेतलं, तसंच ठेवलंय.
थोडं आपल्या पिण्याच्या हंड्यात सुद्धा मिक्स करायचं आहे, आपण एकट्याने नाही प्यायचंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
हो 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 मॅडम.
धन्यवाद अंजली मॅडम. तेजविंदर कौर मॅडम बोला.
हा, नमस्कार मॅडम. आता तुम्ही जे बोललात ना, मला हेच विचारायचं होतं.
नमस्ते. हम्म.
आपण जे वॉटर चार्ज करतो ना, ते फक्त आपणच प्यायचं का घरच्यांसाठी पण?
हम्म. हम्म.
तेच मला विचारायचं होतं.
नाही, द्यायचं ना, घरच्यांसाठी द्यायचं,
मी प्रश्न विचारायच्या आधी तुम्ही उत्तर दिलं.
बघा ना, ते ते तर खूप होतंय अहो, आता तर खूप वाढलंय. कोणाला काय विचारायचं असेल तर मी बोलते, ते तर नेहमीच होतं, पण फोन.
हां. मॅडम ॲक्चुअली काय झालंय, माझे सासरे वारले मागच्या वर्षी. तर माझ्या सासूबाईंना डिप्रेशनमध्ये चालल्यात.
हं,
मग त्यांची खूप अतिशय चिडचिड चिडचिड चालली आहे घरामध्ये.
हं, हं.
तर आता हे ओम म्हटलेलं पाणी मला त्यांना म्हणजे देऊ का की अजून काही करायला पाहिजे त्यांच्यासाठी?
द्या ना, त्यांना द्या ना तुम्ही, काही हरकत नाही. त्यांना द्या तुम्ही.
अच्छा.
फक्त कसं आहे, त्यांच्यासाठी काही इंटेन्शन न पेरता, त्यांच्यासाठी इंटेन्शन न पेरता, कारण आता कर्मात नाही अडकायचं आपल्याला.
हं. हो.
आपण त्यांना शिकवायचं, त्यांना म्हणायचं हे घ्या पेल्याचं आहे आणि omkar म्हणा किंवा omkar साईडला लावायचं किंवा व्हर्टेक्स वॉटर त्यांचं त्यांना करायला लावायचं चमच्याने फिरवून.
हं, हं.
आपल्याला द्यायचं झालं तर आपण नुसतं फिरवायचं आणि द्यायचं.
अच्छा.
व्हर्टेक्स वॉटरनी ऊर्जा मिळणार आहे, दिवसभर ताकद मिळणार आहे. पण हे जे काही सगळं आहे ते वेगळं, त्यात अणुरेणू सगळं बदलतात पाण्याचे, सगळे भाव त्या पाण्यात जातात.
हां.
तर आपण आता हे सगळं आपल्यासाठी तुम्ही मॅनिफेस्टेशन जर केलं नाहीये तर ते तुम्ही सगळ्या घरातल्या पाण्यात मिक्स करा.
अच्छा.
जनरल असेल तर. पण आता हे कसं की कार्मिकमध्ये घुसायचं नाही आपण. आपण आपल्याला आपल्याला एक मिनिट मला बोलू द्या ना.
नाही पण मॅडम हां,
आपले लेअर क्लीन्स करतोय ना आपण. मग हे लेअर क्लीन्स करताना आपण दुसऱ्यांसाठी काय ओतलं की परत तो आपल्याला बघा.
हां.
आता समजा उदाहरण तुमचंच घेऊ.
बरोबर.
तुम्ही सासूबाई छान व्हाव्यात, त्यांचं मन हे असं करून दिलं. तर त्यांनी तुम्हाला रिटर्न देणं गरजेचं असतं.
हां,
गिव्ह आणि टेक असतं की नाही. मग तुम्ही आता त्यांना देताय.
हां,
मग त्यांच्याकडनं घेण्यासाठी परत जन्म नको यायला. आता जर त्यांना बुद्धी झाली नाही या जन्मात किंवा तो जर वेळ नसेल आली, तर परत ते कार्मिक अकाउंट करायला आपल्याला यावं लागतं.
हां. हं. हां.
जसं आता समजा मला खूप सेवा करायची इच्छा आहे, मी माझी तृप्तीच नाही झाली आणि मी माझ्या माझ्या इच्छेनेच तुम्हाला समजा देतीये सगळं ज्ञान, मला द्यायचंय, मला द्यायचंय आणि तृप्तच नाही मी.
हं.
मग मला हे सुद्धा काम करण्यासाठी माझ्या लेव्हलनी समजा मी जर अशा आयामात गेले की परत मनुष्य जन्म घेता घेता घ्यायची गरज नाही, खाली येणार नाही त्या आयामातनं, तर वरून सुद्धा मी मदत करणार तुम्हाला. जसं आता आपल्याला सपोर्ट सिस्टीम मदत करते.
हां.
शिर्डीचे साईबाबा अजून सपोर्ट सिस्टीम मध्ये आहेत. तर त्यामुळं या गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्या. नाहीतर करताना आपलं कन्फर्मेशन घ्यायचंय की आपण पाचव्यापेक्षा वर जाणार आहोत.
हं.
साधारण सातव्यातनं खाली येत नाही, खाली नाही येत.
हं.
तर हे बघायचंय, आता कॉन्शियस राहायचंय, कर्मात नाही अडकायचं, पण सेवा तर करायची आहे दुसऱ्यांची. पण दुसऱ्यांची सेवा करताना मग आपल्याला ते घ्यायचं पण नाही की मी हील करतेय, मी देतेय किंवा झाल्यावर मी हे केलं असं.
हां.
अच्छा. पण मॅडम मग मी त्यांच्यासाठी काय करू शकते?
हं.
कारण ना त्यांची चिडचिड खूप वाढल्यामुळे ना.
त्यांना द्या ना तुम्ही पाणी, तुम्ही पाणी द्या ना.
नाही
पण असं बघा, आता काल मी एका पेशंटची पंचतत्व चिकित्सा केली. ग्रुपवर विचारलं कोणी करतं का?
हां,
कोणी उत्तर सुद्धा साधं दिलं नाही. मी बिझी आहे, जमणार नाही. मग मी 2 तास घालवले काल माझ्या एवढ्या बिझी ह्याच्यातनं मी केली.
हां,
आता केली ना मी सांगून मोकळं होणार. मी अडकणार नाही यांना गुण यावा, हे हील व्हावेत असं. कारण आपण जर अडकलो ना, हे हील व्हावेत म्हणून दिलं, की आपलं ते इंटेन्शन झालं.
हां, हां, हां,
इंटेन्शन झालं म्हणजे मग काय होतं, मी त्यांना हील केलं असं होतं आणि मग मला फटके घ्यावे लागतात. कदाचित मी त्यामध्ये ट्रॅप होऊ शकते.
हां, हां,
किंवा मी जर ट्रॅप नाही झाली, ती व्यक्ती जर हील झाली, तर तिने मला परत दिलं पाहिजे नाही कार्मिक अकाउंट मी क्रिएट केलं ना, बाई धर मी तुला हील केलं.
हां,
मग तिने मला करावंच लागतं माहिती का? म्हणून तर आपण हे सगळं या जन्मी घेऊन आलोय आपण आजूबाजूचे लोकं. आपल्याला जे त्रास देतात ते आपण त्यांना मागच्या जन्मी दिलेलं असेल ना.
हां, बरोबर.
हे हे हिशाब हिशाब किताब पुरं व्हायला लागतो. म्हणून आता आपण कॉन्शियसली न्यूट्रलतेमध्ये द्यायचं. न्यूट्रलतेमध्ये जरा जर किंवा चला चांगलं आहे दिलं, पण तुम्ही बरं व्हावं, तुमचं हे हे व्हावं असं काही नका घालू.
बरं.
त्यांना शिकवा. केव्हाही त्यांना सस्टेन करायचं आहे, सेल्फ सस्टेन करायचं आहे प्रत्येकाला. आणि त्यांना जर तुम्ही हे दिलं ज्ञान, तर मग तुम्हाला तर हे म्हणजे वर जाण्याचं तुम्हाला कर्म लागलं, की अडकण्याचं नाही, वर जाण्याचं.
अच्छा. ठीक आहे.
हं, हं.
Thank you.
द्या त्यांना हे पाणी आणि त्यांनाही उद्यापासून करायला सांगा.
चालेल.
हां.
ठीक आहे मॅम. ओके.
हं.
Thank you.
बोला अजून? सुचिता मॅडम बोला.
मला विचारायचं होतं, मी संगीता लिंबे बोलते. मला विचारायचं होतं, ते व्हर्टेक्स केलेलं पाणी जे असतं ते आपण हंड्यामध्ये ओततो, मग ते किती दिवस त्याच्यात ते असं म्हणजे त्याची शक्ती अशी टिकून राहते त्याच्यात?
हां, बोला. नाही, हंड्यात तुम्हाला व्हर्टेक्स वॉटर कोणी सांगितलं हंड्यात द्यायचं? व्हर्टेक्स वॉटर नाही, तो भोवरा जो असतो तो पोटात गेला पाहिजे ना आपल्या. म्हणून तर मी म्हटलं दुसऱ्यांना द्यायचं असेल तर त्यांना करायला लावा. हॉस्पिटलमध्ये कोणी ऍडमिट आहे त्यांना करायला लावा. त्यांच्याजवळ थांबलेत त्यांना करायला लावा. तो भोवरा पोटात गेला पाहिजे. तो वेगळा कन्सेप्ट आहे. तो ऊर्जेचा कन्सेप्ट आहे. व्हर्टेक्स ऊर्जा घेतोय म्हणजे ऊर्जा देतोय आपण. पण इथे अफर्मेशन्सही देतोय आपण आणि व्हर्टेक्सही करतोय, तर त्या अफर्मेशनसाठी हंड्यात ओतायचं. अफर्मेशन दिलेलं पाण्याचे अणुरेणू स्ट्रक्चर सगळं आता व्हर्टेक्सचं पण बदलतं. व्हर्टेक्सचं सुद्धा ती जी पाण्याची हे आहे ना घनता, ती कमी होते. पाणी पचायला आपण जसं उकळून पितो आजारात, तसंच ते होतं की पाणी हलकं होतं पचायला. पण अफर्मेशन्सनी जे इफेक्ट असतो तो पाण्याला मेमरी असते ना, पाण्याला मेमरी असते म्हणून तर आपण प्रत्येक पूजेला पाणी सोडतो आणि आपण संकल्प पण सोडतो. भटजी सोडायला लावतात बघा.
आणि हेच तर आहे की संकल्प आणि पाणी, मग त्या पाण्याला आठवण राहते आणि मग आपण ते डोळ्याला लावतो. इथे तर आपण पितोय, म्हणजे आपल्या शरीरात 70% पाण्याला आपण ते सगळ्या आठवणी देतोय. म्हणून मग ते घरातल्यांना तो इफेक्ट राहणार आहे, तो हंडा संपेपर्यंत. पण आपण हे सुद्धा बघितलंय, शिळ्या पाण्याची ऊर्जा काय, तांब्याच्या भांड्यातली ऊर्जा काय, स्टीलच्या काय, मातीच्या काय, हे सगळं बघून झालंय आपलं. तर याच्यामध्ये मी शिळ्या पाण्याची पण ऊर्जा बघितली, ती कमी होते. म्हणून पूर्वीचे लोक रोज ताजं पाणी भरताना आधीच फेकून द्यायचे. आपण ती सिस्टीम बंद केली आता. म्हणजे माझ्या घरात आम्ही बऱ्याचदा ते संपलं की मग भरतो, ॲक्वागार्डचं असल्यामुळे. तर ह्याच्यामध्ये शिळं पाणी कमी ऊर्जेचं होतं, हे लक्षात घ्या. तर यामुळं ते अफर्मेशन्स वगैरे सुद्धा आपण झाडांना देऊयात पाणी ते राहिलं तर. अजून काही शंका आहे? सुचेता मॅडम बोला. का असंच अनम्यूट झालंय चुकून? राधिका मॅडम बोला.
हॅलो. हा मॅडम, मी आता जे पाणी घेतलं आणि ध्यान सुरू होतं त्यावेळेस असं मला असं अंगातून असं करंट आल्यासारखं होत होतं असं.
झालं ना.
आणि हो, आणि खालून असं एकदम डोक्यापर्यंत असं थंडी वाजून आल्यावर कसं होतं ना आपल्याला, तसं होत होतं. आणि आता अलीकडे मॅडम मला हे असं होतं ध्यान करताना बिन म्युझिकचं ध्यान सुरू झालं ना की ते.
होतं, मला पण होतं, मी सुद्धा फ्लॅट झालते आता, मला सुद्धा करंट येत होते.
हो.
ते सांगेल पुढच्या पुढच्या सेशनमध्ये सांगेल काय होतं एक्झॅक्टली.
हो.
आता ते व्हायला सुरुवात.
आणि हो, आणि आता हे बिना म्युझिकचं 10 मिनिटं 15 मिनिटं असं दिवसभरात ध्यान करायला ज्यावेळेस बसते ना, ते सेम असं होतं की करंट लागल्यासारखं होतं, असं सारखं असं थंडी वाजल्यासारखं. भले काही असं मोठा पंखा नसतो, काही नसतो, पण असं आतूनच असं हे व्हायला लागतं.
नाही, तुम्हाला जर प्रत्येक वेळेला व्हायला होत असेल तर ते वेगळं कारण असेल.
आणि आज पण सेम.
आपण फोनवर बोलू नंतर. आता मला लवकर 2-3 दिवस तरी करू नका.
बर.
नंतर हे तुम्हाला प्रत्येक वेळेला होतंय वेगळं कारण आहे, मी बोलेल.
चालेल चालेल. चालेल.
हां.
चालेल.
हॅलो.
अजून सुनेत्रा मॅडम बोला.
हा, मला मॅडम दरदरून घाम फुटलेला आता.
किती छान. मग हे बघा, घाम म्हणजे क्लिन्झिंग झालं की नाही सांगा मला. आपल्याला घाम केव्हा येतो?
अच्छा.
खूप उष्णता झाली की येतो.
हा.
उष्णता म्हणजे हीट एनर्जी असते.
बरोबर.
आता माझ्या तळपायातनं वेव्ह चालल्या होत्या बाहेर. या ज्या वेव्ह दिसतात ना इथे, तशा प्रचंड प्रमाणात तळपायातनं माझ्या वेव्ह चालल्या होत्या, करंट येत होते, मी फ्लॅट झाले होते.
हा हा.
लक्षात घ्या. तर हे खूप छान इफेक्ट आलाय तुम्हाला.
हं.
तुमचं क्लिन्झिंग खूप सुंदर झालं मॅडम. बघा किती नवीन आहेत, किती नवीन साधक आहेत.
हो.
किती दिवस ध्यान करताय तुम्ही?
मार्च पासन मॅडम.
मग
मार्चपासून omkar साधना आणि सकाळचे सगळे काय जे काय असतील ते कार्यक्रम सगळे.
तुम्ही सिन्सिअरली करताय.
हो. <chuckles> हं.
हम्म. बघा मॅडमची बदली झाली आहे.
आहे, छान आवडतंय.
हो ना मॅडम, बेंगलोरला.
हो, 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 अगदी. <chuckles>
मॅडमची बेंगलोरला बदली झाली आहे, बँकेत मोठ्या पोस्टवर आहेत आणि लगेच vihangam ला जोडली या. आणि मी त्यांना सांगितलं की त्यांचं लगेच बघून मला ना थोडं थोडं लगेचच साधकांची स्टेज लक्षात येते की या कुठल्या पंथातल्या कुठल्या स्टेजमध्ये आहेत. तसं मॅडमची मला लगेच लक्षात आली. मी त्यांना म्हटलं मॅडम तुमची बदली याच कारणासाठी झाली आहे.
<chuckles> खरंय, खरंय.
<laughs> घरात असते ना, घरात असते तर नाही शक्य झालं असतं त्यांना हे.
नाहीतर एवढा वेळ मिळणं पुण्यासारखं
आता तिकडे बेंगलोरला जॉब करतात, काहीच नाही, रूम मध्ये राहतात, सगळं त्यांना शक्य होतंय, कार्यक्रम सिन्सिअरली करतायत त्या.
बिलकुलच नाही. खरंच, खरंच. धन्यवाद मॅडम. अगदी खरंच धन्यवाद.
<laughs>
वेळेत सगळं मिळालं हे खूप महत्वाचं. <chuckles> हं.
ते तुमच्या मॅडमना धन्यवाद द्या, बहिणीला तुमच्या. <laughs>
हो, ते तर आहेच. <chuckles>
सविता मॅडमना द्या धन्यवाद, कारण ते आता किती वर्ष जॉईन झाल्यात, पण त्यांनी तुम्हाला केव्हा सांगितलं मला नाही माहिती.
हो, हो, हो.
पण
नाही, मला त्यांनी जानेवारीतच सांगितलं, पण समहाऊ मी ते मार्चमध्ये जॉईन केलं. जरा गडबड असल्यामुळे. म्हणजे योग नव्हता म्हणायचं थोडक्यात.
बरोबर आहे, yoga लागतो, टाइम लागतो ना.
हं.
चला मग सगळ्यांना धन्यवाद. छाया करंडे मॅडम बोला, हातवर दिसतोय.
मी छाया कारंडे बोलते. मला पण असं खूप व्हायब्रेशन येतात.
बोला ना.
मी पहाटेचं ध्यान छान करते. मला omkar ध्यान करता येत नाही आणि आता माझ्या मुलाचं लग्न असल्यामुळं मी सध्या करत नाही. मध्ये एकदा एक महिना केला होता, पण पूर्णपणे त्यावेळेत होत नव्हतं. पण बऱ्याचदा मला व्हायब्रेशन येत असतात. आणि आता तर
व्हायब्रेशनच महत्वाचे आहेत आणि काही हरकत नाहीये. आता सकाळचं ध्यान पहाटेचं जुलैचं बंद होणार आहे, तुमची तुमची ओन साधना सुरू होण्यासाठी, आणि म्हणून मग ध्यान तुम्ही रात्रीचं omkar ध्यान जोडलं जावं. अजून मला बरंच काही महत्वाचं सांगायचंय की जे ब्रेनमधनं तुम्ही आता जे म्हणताय ना करंट लागतात, काय होते ते मला सगळं सांगायचंय तुम्हाला. हा अभ्यास पूर्ण करून मी ध्यान डिझाईन केलेलं आहे, ते तुम्हाला सगळं महत्वाचं आता ब्रेन मधलं सुरू करून सांगायचं आहे. आणि हे जे आहे म्हणजे काय एक्झॅक्टली करणार आहे, जसं थोडक्यात मी हिंट दिली की हायपोथॅलॅमस, पिट्युटरी आणि पिनियल हे जे सगळं जे व्हायब्रेशन्स येतात सागराच्या लाटा, तसं ते होतं आणि त्या ग्रंथींना पण तो ट्रिगर करतो, हार्मोन सिक्रेशन, हे तर ठीकच आहे. पण पुढचं ascension मध्ये काय तो करणार आहे हे पण सांगणार आहे. म्हणून फॉरेन कंट्रीजमध्ये भरपूर लोक ओंकाराकडे वळालेत. आपणच omkar आहोत ना, करण आपणच omkar आहोत, त्यामुळे आपणच आपल्याला जोडले जातोय आणि ascension म्हणजे तेच आहे. सविता मॅडम बोला.
मॅडम, मग मी जुलै महिन्यात जर घेतलं आणि स्टार्टिंगचे 10 दिवस नाही करता आलं तर चालेल का?
त्याला काहीच नाही, तुम्ही पैसे भरताय ना तिथे omkar ध्यान असं काही तुम्हाला आज मी आज्ञाचक्र ट्रिगरिंग का दिल्या डायरेक्ट संदेश, ते स्लाइट आहे. आपलं म्हणजे चक्र ध्यान आहे ते शक्तिशाली आहे, तिथे तुम्ही डायरेक्ट आज्ञाचक्र करून चालणारच नाहीये. ओंकारात ते सजेशन दिले छोटं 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 होईल सगळं. omkar ध्यान काय असं इतकं हादरे देणारं आणि म्हणजे अपाय करणारं, तोटे देणारं असं काही होणार नाहीये. आणि पैसे भरताय तुम्ही, त्यामुळे तुमची मर्जी तुम्हाला किती दिवस करायचे. आता पुस्तक विश्लेषणाला सुद्धा मी नंबर सुद्धा विचारणार नाहीये कोणाला. प्रत्येक कार्यक्रमाच्या कॅटेगरीज आहेत. आता ह्याला आपलं केन उपनिषदाला कुठं मी कोणाला काय म्हणतीये सोडून जा. तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय जुन्या साध छाया मॅडम, तुम्हाला मी नेहमी बोलते चांगल्या चांगल्या ह्याला तुम्ही खूप हट्ट धरून मागं लागून मला ग्रुपमध्ये जॉईन करून घेता. आता मी वेगळा ग्रुप केलाय, सगळ्यांना सांगते बेस्ट ऑफ vihangam, आणि मला कोणी हट्ट करायचं नाही. मला अजून सगळे जॉईन करून घेतले नाहीयेत मी, अजून मला राहिले ते ऍड, मला वेळ मिळाला तसं मला मनात आलं की केला मी, अजून मला त्याच्यात ऍड करायचेत. पण ह्याच्यामध्ये मी आता इथून पुढं तुमचे हट्ट चालवून देणार नाही, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेपच मला न्यायचे. स्टेप 1 वर असलेल्यांना अजून वर, स्टेप 2 वर असलेल्यांना 1 वर येण्यासाठी, स्टेप 3 वर असलेल्यांना 2 वर. आता काही कार्यक्रम हे पहिल्यापासूनच आहे की आपलं सगळ्यांना मी तुम्हाला माहिती आहे की भाग 2 कुठं, शिवसुरोदय कुठं करून दिला. आत्ताचा पिरॅमिडमध्ये शिवसुरोदय होणार आहे, मी नाही सगळ्यांना अलाव करणार आहे. तुम्ही डोनेशन जरी द्यायला तयार असला तरी मला कॅटेगरी बघूनच निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही मला आधी कळवायचे, मी हो म्हटलं तर पैसे भरायचे, 4 तारखेच्या आत भरायचे, 6 तारखेला प्रतिपदा आहे, जुलैची गुरुपौर्णिमा करायची आहे पिरॅमिडमध्ये, पिरॅमिड ध्यान करायचे, omkar ध्यान करायचे, शिवसुरोदय शिकायचे. त्यामुळं मला ओके वाटली ऊर्जा तरच मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करणार आहे. केला सुद्धा मी शिवसुरोदय शास्त्राचा ग्रुप 26 तारखेला 26 तारखेचं सगळ्यांनी करा योगनिद्रा.
मी केन मधून
हा बोला.
केन उपनिषद मी बाहेर पडले. मग तुम्ही म्हटलात ना की ज्यांना जास्त वेळ करता येत नाही त्यांनी बाहेर पडा. मग मला एखादा दिवस होतंय असं. केन ओपन केन उपनिषद दुपारचं 4 वाजता.
कशातनं बाहेर पडला? केनला मी म्हंटलय का, केनला म्हंटलय का मी बाहेर पडा? सुलक्षणा मॅडम म्हंटले काय मी?
नाही मॅडम. <laughs> केन उपनिषद.
छाया मॅडम तुम्ही खूप चुकीचं काही पण समज करून घेता. मागं ना मॅडमनी मला 2 ग्रुपला खूप त्रास दिला, मला जॉईन करून घ्या, जॉईन करून घ्या, मी नाही परत असं करणार, मला तुम्ही काढून टाकलं. त्यांनी जॉईनिंग रिक्वेस्ट पण मला दिलेली नव्हती माहिती का. आणि मी त्यांना सांगतेय, झालं की नाही छाया मॅडम तसं?
हो हो, चुकून झालं ते. हो हो हो.
आणि जॉईनिंग रिक्वेस्ट पण त्यांनी दिली नव्हती, पण माझं डोकं खाल्लं. मी सांगते तरी त्यांना ते कळलं नाही. आणि बरेच लोक अवेअरनेसमध्ये राहत नाहीत, त्यामुळं मला त्रास होतो. वन मॅन हँडल आहे, इतर ठिकाणसारखं नाहीये, लक्षात घ्या. आपलं थोडं वेगळं कार्य आहे ना, आपल्याला काही सगळं हे थोडं आता जे ऍडमिन देतात तेवढंच थोडंफार, पण त्या ऍडमिनलाही मला सांगावं लागतं, त्यांनाही पटकन कळत नाही नीट.
हो, सॉरी.
तर हे समजून घ्यायचं. आणि मग <clears throat> तर केनला मी टाकलंच नाही, उलट मी म्हटलं होतं केन उपनिषदाला मी तसं करणार नाही, तुम्हाला जॉईन व्हायचंय जाऊन व्हा कधी पण तुम्ही. आणि व्हिडिओ आपण टाकतो. आता श्रद्धा मॅडमनी आज टाकलं, आज मला अटेंड करणं नाही झालं, रेकॉर्ड टाका. दुसऱ्यांदा त्यांचा तो मेसेज होता. वाईल प्रत्येक कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग आपण त्या कार्यक्रम ग्रुपवरही टाकतो, vihangam कम्युनिटीवरही टाकतो. असं अननेसेसरी कम्युनिकेशन करू नका, कारण काय होतं त्यामुळं मग सगळेच री ओढतात. त्यांनी टाकलं ठीक आहे, ओर्ज होती त्यांची, पण मग बाकीचे हो हो रेकॉर्डिंग द्या, मी पण गावाला गेलते, हो माझ्याकडे पाहुणे आलते, असं सुरू होतं ते. आपल्याला अननेसेसरी कम्युनिकेशन नाही करायचंय, आपल्याला फोकस्ड राहायचंय. आणि आपण बघा जे जे ऐकणं मस्टच आहे ते ते सगळं खुलं ठेवलेलं आहे. जिथे जिथे तोटे असतात काही होते ते ब्लॉक केलेलं आहे, हे तुम्ही समजून घ्या. केन उपनिषद मस्ट आहे तुम्हाला हे ज्ञानाला जोडणं. पूर्ण रेकॉर्डिंग मॅडमचं आपण टाकतोय. आणि अजून एक आहे तिथे तिथे ते ओरिजिनल उपनिषदातलेच मॅडम विश्लेषण करतायत, त्यांच्या ह्यानी सांगतायत. तिथे काही हार्म नाहीये ना, तुम्हाला कळलं नाही तरी, पण जिथे तुम्ही डायरेक्ट एखादी जंप मारायला लागता आणि जिथे तोटे असतात तिथे मला ब्लॉक करावंच लागतं. ऊर्जा असतात, लक्षात घ्या. आता शिवसरोदय शास्त्र मी तर ओपनली दिले की एकदा दोनदा झाले ओपनली, आणि नंतर पिरॅमिडला गेलो आणि मला 2 दिवस फोड आले. हे या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार नाहीत. आता मी सांगितलं ना की किती या रिस्क घेऊन काम करावं लागतं. आणि हे जे आज्ञाचक्र ट्रिगरिंग वगैरे आहे, हे सुद्धा चॅनलिंगचे प्रकार, ह्याच्यामध्ये बॅड ट्रॅकमध्ये जात आहेत लोक आणि आपल्या ग्रुपमधल्या एनर्जीला ते धरतात, त्यांच्या थ्रू माझ्यावर इफेक्ट्स येतात. या गोष्टी तुम्हाला समजणार नाही, हे मला ब्लॉक करून घ्यावं लागतात त्या ऊर्जांना. माझे इंटेन्शनच असे असतात. काही वेळा मी ते इंटेन्शन देते की या व्यक्ती नकोतच माझ्या कार्यक्रमात. आणि हे सगळे अटॅक आणि हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्याच्यात तुमचे कुमकुवत धागे घेऊन एकमेकांना लागण केली जाते. मी म्हटलं ना, एखादा नासका आंबा आहे ना, चांगल्या आंब्यात ठेवल्यावर तसंच असतं. हे तुम्हालाच कळत नसतं आपण काय झालो, आपण कोणत्या ह्याला आहारी पडलो, कोणाचं. तुम्हाला माहिती का, ऑनलाईन मीटिंगमध्ये कोणाला गोष्ट ऊर्जेने हे केलं लगेच आपल्याला कळतं. मी दोनदा तीनदा करून घेतले, त्या लोकांना काढून टाकले. इतकं ते भयानक आहेत प्रकार. सविता मॅडम बोला.
हा, नमस्कार मॅडम. आजचं हे सांगायचं, आजच्या आपल्या ध्यानाच्या वेळेस तुम्ही जेव्हा आज्ञाचक्राच्या वेळेला प्रकाशाच्या रिंगचं जेव्हा अफर्मेशन देत होते ना, तेव्हा मला ते जाणवलं, प्रकाशाची रिंग जाणवली आज्ञाचक्राला आज, आणि खूप छान वाटलं त्यावेळेस.
बोला.
तिथे व्हायब्रेशन्स पण जाणवले आज्ञाचक्राला.
ते सगळं तुम्हाला सांगायचंय डिटेलमध्ये अजून, की Not only आज्ञाचक्र, पूर्ण आपल्या त्या ब्रेनच्या इथपर्यंत ती रिंग तयार होते.
हा हा हा.
आणि ही रिंग येऊन हा जो थायमस हे जे पॉइंट आहे तो पण महत्वाचा आहे, हृदय पण पूर्ण असं ते हे होतं, असं दाखवलंय ते. ते सगळं एक्सप्लेन करणार आहे डिटेलमध्ये.
Okay okay.
आणि ते होणारच आहे, दिसणार पण. ऍक्च्युअली आपण म्हणतो दिसणं खरं नसतं 90%, पण ते पण होणार आहे, हळूहळू होणार आहे ते सगळं.
ओके ओके, ते शेअर करायचं, खूप छान वाटलं.
मॅडम
हा बोला.
Thank you.
तेच
मॅडम, आता हे ध्यान चक्र आपण जे करतोय ना, त्याच्यात पण तुम्ही सगळ्यांना ऍडमिशन दिली की काही काही लोकांना ऊर्जा बघून ऍडमिशन दिली?
चक्रा द्यायला तर मी काढून टाकले बऱ्याच लोकांना, साधारण 90 लोकांचं 50 वर वगैरे नेले. माझ्याकडे नावासकट आहे सगळं.
नाही नाही, मी आहे अजून त्याच्यामध्ये.
तिथे ऍक्च्युअली मी कसं करते सांगते तुम्हाला. मी जसं तुम्हाला आता म्हटलं ना की वेळ पण यावे लागते आणि ऊर्जा माझे प्रोग्रामिंग असतात तसे, ती ऊर्जा आपोआप काळजी घेते की तुम्हाला पिरियड येईल म्हणजे येईलच. चालेल, मी तुम्हाला सांगेल, इव्हन कॉर्डिनेशन मध्ये सुद्धा तसं झालेलं आहे की प्रॉब्लेम येत आहेत लोकांना, त्या ऊर्जा समजून घेत नाही. मी आज एका मॅडमना म्हंटलंय की बाबा ते बघा जरा तुम्ही थोडस हे करा, या ऊर्जा आपोआप कामं करतात, कारण माझे इंटेन्शन्स तसे असतात. मी काही बघितलं नाही, म्हणजे पर्सनली काही करत नाही मी, आणि त्यामुळं आपोआप तुम्हाला ते करायलाच झालं नाही पहिलं चक्र मुलाधार की मी काढूनच टाकलेलं आहे.
हा हा, अच्छा. नाही नाही, मी स्वतः नाही नाही, मी म्हणजे आता तुम्ही असं म्हणताय ना की ऊर्जा मी चेक करून घेते, तर मला असं वाटतंय अरे मी म्हणजे मी स्वतःला लकी समजते की तुम्ही मला ऍड करून घेतलं त्याच्यामध्ये, तर म्हणून.
का तुमचा विचारण्याचं काय विचारणे? नाही नाही, तसं नाही, तसं नाही. ते त्यावेळेला नाही केलं मी. ज्या वेळेला काही काही घेतले ना कार्यक्रम शिवसरोदे किंवा काय, त्यावेळेला मी भाग एक झाला की दोनला ऍडमिशन नाही दिलेलं. आता मी तसं करत नाही, मी आता ओपन राहिलीये आणि त्या तुमच्या तुमच्या म्हणजे माझ्या ऊर्जेलाच मी हे करून टाकलेलं आहे की ते ऑटोमॅटिक.
अच्छा.
आता चक्रध्यानाला तसं काही केलं नाही. चक्रध्यानाला ना एकमेव हे इंटेन्शन होतं की पहिलं चक्र करेल तोच दुसरा चक्र करेल, कारण हे जरा हायर ऊर्जा येते ना, त्यामुळं ओव्हर ऍक्टिव्हनेस नको होता.
हा.
चक्रा ओव्हर बॅलन्स सुद्धा होतो, ओव्हर पॉवरफुलही होतो चक्रा. आणि ज्या वेळेला आपण चक्र ऍक्टिव्हेट करतो तिथे जर दोष असतील तर ते ग्रो होतात.
लक्षात घ्या, तुम्हाला कशाची भीती वाटते आणि तुम्ही स्वादिष्टान केलंय, हे शक्तिशाली चक्र आहे. त्यामुळे ते स्वादिष्टान तुमचं प्रॉब्लेम आहेत आणि आत्ता तुमचे ते प्रॉब्लेम भेडसवत आहेत तुम्हाला आणि त्याच वेळेला तुम्ही स्वादिष्टान करताय. तर तुम्हाला जर या माझ्या बाकीच्या सगळ्या प्रिन्सिपल फिलॉसॉफी माहिती नाही आहेत, तर तुमचं ते वाईट गुण वाढणार आहेत. हे पण लक्षात घ्या.
हं.
ह्या गोष्टी लक्षात तुम्हाला येत नाहीत, पण आहेत त्याच्यामध्ये आणि हे मी सांगतेय. आणि मग नवीनच साधक आलाय, त्याला काय माहिती नाही, तो निगेटिव्हिटीमध्येच बसलाय अजून आणि चक्र ऍक्टिव्हेट करतोय. मग काय होणार? जेलसीच वाढणार आहे, मग तोटाच होणार आहे ना.
मी आत्ता जोडली गेली मॅडम.
मग असे लोकांना मी प्रोग्रामच ठेवलेला आहे की हे असे लोक आपण गेले पाहिजेत की ज्यांना तोटा होणार आहे, कशामुळे असेल, त्यांची वेळ नसेल, त्यांची निगेटिव्हिटी असेल किंवा काय, असं काही त्रास होऊ नये आपल्या ध्यानामुळं.
हां. हो.
कारण चक्रा ध्यान हा खूप केअरफुल आपला प्रकार आहे. तिथे एक एक चक्र आपण 5 दिवस करतोय आणि भरपूर टेक्निक्स घेतले. बीजमंत्र आलं की केअर आलीच, लक्षात घ्या.
हं.
बीजमंत्र आले की खूपच केअर घ्यावी लागते.
हं, हं.
तसं नाही झालेलं, फक्त एक मुलाधार केलं नाही, त्यांना काढून टाकलं आणि तेही एक दिवस, 5 दिवसातून एक दिवस अशक्य होतं का? अशा लोकांच्या निगेटिव्हच ऊर्जा होत्या म्हणून ते झोपून राहिले ना.
हं, हं.
आलं का लक्षात तुमच्या? ते निगेटिव्हच होते, त्यांना वाटलं फक्त हल्लेत करवून बघू, पण उठण्याचं बळ नाही आलं त्यांना, म्हणून ते निगेटिव्हच ऊर्जा होती, म्हणून त्यांना काढून टाकणं गरजेचं होतं.
हो.
नाही तर तुम्हाला आता एवढे फायदे होतात ते झाले नसते. कारण 5 - 3 2च ऊर्जा मिळाली असते. हे गणित आहे तिथे.
हां.
ऊर्जा खूप हायर जे आहेत कोर्सेस त्याला हे गणित आहे. जिथे आपण म्हणजे <clears throat> आता केनोपनिषदमध्ये तुम्ही काय करताय का? सगळं मॅडमचेच कष्ट आहे, तुम्ही नुसतं बसताय ऐकायला. पण ध्यानामध्ये तुम्ही करताय ना ध्यान, तुम्ही लवकर उठता, तुम्ही बसता, तिथे तुमचं हे आहे ना, स्वतःच करणं आहे ना.
हो. हं, हं. हो. पण thank you madam, तुमच्यामुळे शक्य होतंय हे सगळं.
बोला. हा,
मला हे कधीपासून करायचं होतं.
माझ्यामुळे काही शक्य होत नाहीये, माझ्यामुळे काही शक्य होत नाही. तुम्हाला होणं आहे म्हणून ती ऊर्जा करून घेते आपल्याकडनं.
<chuckles> Thank you madam.
सगळं तुमचं तुम्हीच करते, माझ्यामुळे काय होते म्हणायचं नाही असं मी सांगते, कारण मला कर्म लागेल उगाच.
<chuckles> ठीक.
सुचेता मॅडम बोला. सुचेता मॅडम अनम्यूट आहात. चुकून झालेला आहात आणि तुमचं लक्ष बराच वेळ नाहीये सुचेता मॅडम.
चल, गुड नाईट सगळ्यांना. उद्या सकाळी आहे आपलं ध्यान, मणिपूर चक्रा ध्यान आहे आणि महत्वाचं हे ओंकाराचे ध्यान पिरॅमिडच्या वेबसाईटवर आहेत sudarshan च्या, जरूर करून बघा सगळे प्रकार.
धन्यवाद मॅडम.
आणि 26 तारखेला योग निद्रा आहे, तेव्हाही मी ओपन ठेवणार आहे सगळ्यांना. चला, गुड नाईट.